नवापूर आरटीओला नियुक्ती दिल्याच्या मोबदल्यात 3 लाखाची लाच स्वीकारताना प्रादेशिक परिवहन अधिकारी दीपक पाटील याचा पंटर अटकेत. नवापूर सीमा तपासणी नाका पुन्हा चर्चेत. ड्युटीसाठी अधिकारी देतात पैसे, भ्रष्टाचाराला प्रोत्साहन, लाचेचा वाव. निगरगट्ट भ्रष्टाचारी आरटीओ अधिकारी दीपक पाटील अगोदर नंदुरबारला उपप्रादेशिक परिवहन अधिकारी होते. भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांची संपूर्ण चौकशी करीत चल अचल संपत्ती, सोने, नाणे, रोख, नगद शासन जमा करणे हेच पर्याय. नवापूर सीमा तपासणी नाका तसा नेहमी चर्चेचा विषय असतो. गोरगरीब आदिवासी प्रकल्पग्रस्त शेतकरी व कामगार यांच्या जमिनी अधिग्रहण करून कमी मोबदल्यात जमीन हडप केली, परंतु कुटुंबीय आजही काम बंद आंदोलन करत आहेत. नवापूर सीमा तपासणी नाका सुरू झाल्यापासून जमीन गेलेले गरीब बाहेरील अधिकारी गब्बर झाले आहेत. सीमा तपासणी नाका अधिकारी व सद्भाव कंपनीने आदिवासी बांधवांना कायम दुर्लक्षित राखले आहे. नवापूर सीमा तपासणी नाका भ्रष्टाचाराचे कुरड म्हणता येईल. त्या अनुषंगाने नवापूर येथे नोव्हेंबर 2024 या महिन्यात नियुक्ती दिल्याच्या मोबदल्यात जळगाव येथील प्रादेशिक परिवहन कार्यालयातील प्रादेशिक परिवहन अधिकारीच्या पंटरला 3 लाखाची लाच घेताना संभाजीनगर येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अटक केली. या प्रकरणी MIDC पोलिसात गुन्हा नोंद करण्याचे काम सुरू आहे. याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभाग संभाजीनगर यांनी दिलेल्या माहितीवरून तक्रारदार यांची सीमा तपासणी नाका नवापूर येथे नोव्हेंबर 2024 या महिन्यात नियुक्ती दिल्याचा मोबदला म्हणून 3 लाख रुपये लाचेची मागणी केली. प्रादेशिक परिवहन अधिकारी दीपक पाटील यांनी लाच देण्यास प्रोत्साहन देऊन खाजगी इसम भिकन मुकुंद भावे, वय 52 वर्ष, आदर्शनगर प्लॉट नंबर 98, जळगाव यांच्यामार्फत पंचसाक्षीदारासमक्ष मेहरून तलावाजवळ फ्लॅट नंबर 3 10, लेक होम अपार्टमेंट, जळगाव येथे लाच स्वीकारली असता भिकन मुकुंद भावे, दीपक पाटील यांना ताब्यात घेण्यात आले. पोलीस स्टेशन MIDC Jalgaon येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. हा सापळा यशस्वी कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग संभाजीनगर निरीक्षक अमोल धस, पोलीस सापळा सहाय्यक अधिकारी सुरेश नाईक नवरे, police head constable Ashok Nagargoje, Yuvraj Hiwale, police अंमलदार विलास चव्हाण, सचिन बारसे, CN Bagul यांनी कारवाई केली. नवापूर सीमा तपासणी नाका हा नेहमी चर्चेत असतो. गोरगरीब आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनीचा विषय असो, सद्भाव कंपनी कामगाराचा विषय असो, RTO नाका नवापूर येथे चालणारा महाभ्रष्टाचार असो, शासनाचा लाखोंचा महसूल बुडवून अधिकारी गब्बर झाले असून नवापूर सीमा तपासणी नाका येथे ड्युटी लागावी म्हणून लाखोची बोली लागते असे नागरिक ऐकून होते. आज प्रत्यक्ष जळगाव प्रादेशिक परिवहन अधिकारी दीपक पाटील व त्यांचा खाजगी पंटर 3 लाखाची लाच घेताना सापडल्याने नवापूर सीमा तपासणी नाक्यावर प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार होत असल्याचे अधोरेखित झाले. सामान्य जनतेकडूनही बोलले जाते की जळगाव परिवहन अधिकारी दीपक पाटील यांची चल अचल संपत्ती, सोने, रोख, पत्नी, नातेवाईकांची संपूर्ण संपत्तीची सकल चौकशी करण्याची मागणी होत आहे. संपूर्ण संपत्ती गोठवीत शासन देत अशा भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांची नांगी ठेवणे आवश्यक आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.